तर हे बघा, ती पण आम्ही तुम्हाला अगोदर म्हणजे खोलून दाखवली आणि ही पण बघा किती छान आहे, हिच्यावर पण पूर्ण वर्क आहे. तर म्हणजे दोन पॅटर्नचे दोन मम्मीला वेगवेगळ्या साड्या आवडल्या. मग मम्मी म्हणे बरे. जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता,
तर बघा, आज आम्ही दोघी निघालेलो आहे गावामध्ये, कारण सकाळपासून आम्ही म्हणजे वावरात गेलो होतो, कारण आमचं गावात जायचं काही प्लॅन नव्हता खरं म्हणजे.
तर आता म्हणजे निघालो होतो गावात आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला सण पण जवळ आलेला आहे, मकर संक्रांत. तर आता संक्रांत राहिलेली 2-3 दिवस, तर आज आम्ही चाललो होतो गावामध्ये.
आणि चला तर आता म्हणजे आता मकर संक्रांतीचा स्पेशल आम्ही चाललेलो आहे, कारण थोडीशी शॉपिंग बी करायची होती. आणि तर मग चला आता साड्या बिड्या घ्यायच्या होत्या. तर मग इकडं बघा, सोनपापडी आणि सोनपापडीचे पप्पा बसलेले आहे गाडीवर.
तर मम्मी त्यांचं पण आवरत चालू आहे आणि मम्मी ते येणार नंतर.
शंभून मम्मी आता नंतर नेईन. तर चला आता ऐक नाही, यांना लई गडबड झाली.
चला.
सोनपापडी, गावात जायचा? कटिंग करायची. अजून काय घ्यायचं तुला?
कटिंग करायची.
भांडे.
भांडे.
संक्रांतीला कुठं भांडे घेत राहते का?
बांगड्या.
कपडे घ्यायचे, कपडे नाही का? बरोबर, चला मग.
तर पहा, आता चाललेलो आहे गावामध्ये आणि आम्ही दोघी पण आणि सोनपापडी पण. तर सोनपापडीची पण कटिंग आणि ते करायची होती. चला म्हणलं आता संक्रांत पण जवळ आलेली आणि संक्रांती शॉपिंग करू.
सोनपापडी पप्पाला इतकी गडबड झाली का ते घरी लई अजिबात सुद्धा थांबून नाही देईना. म्हणलं चला आता काय, म्हणून थोडं म्हणजे अर्जंट होतं, कारण मम्मी त्यांना बी नंतर यायचंय. म्हणजे आता आमच्या गावचा बाजार बी आज. त्याच्यामुळं म्हणलं मग आम्हाला एकदा आणून सोडलं का घरी, मग मम्मी घेऊन जाणार, त्याच्यामुळे जरा गडबड थोडी. तर आता आलो गावामध्ये आणि बघा एका दुकानासमोर आलेलो आहे. आणि आता संक्रांत आहे, त्यामुळं संक्रांतीचे जे वाण आहे त्याच्या सगळीकडे दुकानं लागलेले आहे. आणि आम्ही एका दुकानासमोर आलेलो होतो. तर कविता बघू राहिली काय काय वाण आहे, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी तिथं बघा सगळं हळदी कुंकाचं पंचपाळ ते काही बरणे आहे, काही टोपल्या वगैरे सगळं आहे. तर कविता आणि सोनपापडी इथं बघू राहिली नेमकं काय काय आहेत. तर आम्हाला काही इथं काही म्हणजे पसंत होईना नाही.
तर पहा, आलो होतो जनरल स्टोअरवर आणि हळदी कुंकाचं सामान पाहिला. तर आता संक्रांत आलेली आहे, मग वाणासाठी घ्यावं होता आपल्याला. तर मला सगळ्यात जास्त म्हणजे आवडलं होतं पंचपाळ. तर कळसाचं पंचपाळ पहा किती मस्त आहे. सोनपापडी मी आणि तई बघत होते. तर बाकीचं पण होतं, बरण्या, वाट्या किंवा चमचे, पंचपाळ.
काय मस्त आहे ना?
का नाही घेतलं मग?
घेऊ ना आता. बेस कविता, कोणत्या बांगड्या आवडत पाहिजे तुला? तर आता कविता आणि मी आलेले इथं. आम्ही दरवेळेस इथंच येत राहतो बांगड्या भरायला. एकदम मस्त अशा बांगड्या भरतात या मावशी. मागच्या वेळेस काका होते, काकांनी भरल्या होत्या. घे बरं, पटापटा भरून चला. तर संक्रांतीचे जे वाण घ्यायचे होते ते पण बघितले. आणि त्यानंतर इथं बघा ओम साई लेडीज सेंटर आणि लेडीज शॉपी आहे. तर या दुकानात एकदम मस्त असं म्हणजे सामान भेटतं. तर आम्ही कविता आणि मी कंटिन्यू इथे येत राहतो. तर म्हणलं चला, बाकी आपल्याला जे जे काही सामान घ्यायचंय, मेहंदीचे कोन ते, तर हे बघा या ताई आहेत, या खूप छान म्हणजे एकदम मस्त असं सामान देतात पण, आणि खूप छान स्वभाव आहे त्यांचा. तर कविता चालू आहे आता, तिला बांगड्या बघायच्या होत्या सुरुवातीला, कारण ती म्हणे एकदा मी बांगड्या घेते आणि नंतर ना आपण जे बाकीचं सामान घेणार आहेत. तर बघा खूप खूप छान असं म्हणजे इथं हे बघा स्टॉल वगैरे पण होते आणि जे आपल्याला याच्यासाठी लागतंय ब्लाऊजच्या लेस ते सगळं इथंच भेटतं. तर आम्ही कंटिन्यू म्हणजे जे आपल्याला ब्लाऊजच्यासाठी जे डिझाईन लेस वगैरे लागते तर आम्ही कंटिन्यू नेत असतो. आणि बघा इथं बांगड्या वगैरे किती छान आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारचं सामान इथं म्हणजे मस्त याच्यात भेटतं आणि आम्ही घेत असतो तिथंच. तर लेडीज शॉपीच्या तिकडं निघलो बाहेर आणि आता इकडं निघालेलो आहे आम्ही ब्युटी पार्लरमध्ये. कारण आपलं कसं आहे, एकदा गावात आलं म्हणजे जे काही सामान काही घ्यायचं ना तर ते एका याच्यातच घ्यावं लागतं. नंतर परत मग तिथं तिथं यायची बी आपली म्हणजे कसं राहतं आता शेतकऱ्यांचं काम चालू राहते, तर त्याच्यामुळं मग लगेच म्हणलं आता सोनपापडीची कटिंग बी करायची होती आपल्याला. तर मग कविता, मी आणि सोनपापडी आम्ही तिघी जणी आलेलो आहे. तर पार्लरमध्ये आलो तर तिथं कोणी दिसत नाहीये. तर त्या ताई कुठं गेल्या काय माहिती आता. तर म्हणलं चला आता लगेच कटिंग करून घेऊ सोनपापडीची.
तर पहा सोनपापडी पण किती मस्तपैकी कटिंग करायला बसलेली आहे. आणि लय दिवसानंतर गावात आलो तर सोनपापडी पण एकदम भारी वाटलं, कारण की आता सोनपापडीची पण कटिंग वाढली होती आणि त्या म्हणजे आपल्या कटिंगवाल्या ताई ब्लाऊज आणि ते पण शिवते आणि त्यांचं ब्युटी पार्लर पण आहे. तर भरपूर असं सामान आहे आणि ब्युटी पार्लर पण एकदम छान आहे. तर सोनपापडी पहा किती भारी बसलेली आहे. तर त्याच्यानंतर म्हणजे सोनपापडीच्या डोक्यावर जे आपण ते पिचकारीचं पाणी मारितात त्या ताई, तर सोनपापडीला इतकं भारी वाटायला लागलं. आणि आज घरी आल्याच नंतर पण आज म्हणजे म्हणत होती का आम्हाला जायचंय कटिंग करायला, मम्मी त्याला सांगित होती. आणि त्या कटणीवाल्या मावशीसोबत पण एकदम भारी बोलतीये.
तर सोनपापडीची कटिंग पण झाली आणि त्यानंतर ते शेवटी सेप देऊ राहिले केसांना. तर बघा त्या ताई मस्त अशा सेप देऊन आणि केस व्यवस्थित करून घेऊ राहिले. तर सोनपापडीला एकदम भारी वाटत असणार आहे, कारण ती नंतर सांगत होती आम्हाला की बघा मग अगं मामा कितकं छान वाटत होतं म्हणे, ते मशीन मारल्याच नंतर एकदम हवा भारी वाटत होतं. आणि आता काही नवीनच निघलं म्हणा, तर पहिल्यांदा असं काही आपल्या वेळेला नव्हतं पण बरं का, खरं तर मस्त वाटले, कटिंग झाली छान.
तर पहा आता आलेलो आहे घरी, म्हणजे चाललो होतो आणि सोनपापडीची पण कटिंग आपली केलं. पिशवी धरा बरं का, जाईल पडून.
पिशवी जाईन पडून. तर बघा आता आम्ही घरी चाललेलो होतो आणि आमच्या बकऱ्या बी पा आमच्या पुढं घरी चाललेल्या आहे. बकऱ्याचे मालक कुठे?
बकरेच मालक बकरे पुढं.
मालक पुढं आणि बकऱ्या माग आहे काय आज? त्या बकऱ्या पा भो. चला या पटकन घरी, आम्ही बाजारून आलो बर का.
जिलेबी आणली बरं का, जिलेबी.
तर बघा आता आम्ही आलेलो घरी आणि मम्मीना इकडे शंभूचा मेकअप केलाय, कारण शंभू घरी होता.
तिकडे सांगून दाखव सगळ्या.
शंभू ना सगळ्या टिकल्या तर सांडल्या तर सांडल्यावरून तेव्हा नाकाला आणि तोंडाला लावून इकडे बघ शंभू, नवरी नटली काय? हा
हा चल ना, तुला कुरकुर नाही खायचे?
चला मम्मी बी आवरून रेडी झालेली आहे, मम्मीला बी जायचंय गावात आता. मम्मीच आवरलं नाही? मम्मी त्या तिथं लय मस्त वाण आहे बरं का हो संक्रांतीला. कोणतं दुकान आहे का ती? आम्ही बांगड्या नाही भरल्या का? मी म्हणलं आता तुम्ही आणशान तुमच्या हाताने चांगले, तिथूनच आणा बरं का मग. मस्त आहे असं पंचपा ते इतके छान छान आहे ना. हा हा तर बघा आता मम्मी न सोनपापडीचे पप्पा चाललेले, कारण आता शंभू इतका रडत होता त्यामुळे मम्मी पुढे गेले आता. चला आता आईन ते गेले बरं का आता बाजारला. आता मेहंदीचं कोण बरोबर आहे बा. सोनपापडीची कटिंग पा किती छान केली बरं का एकदम. सोनपापडी तुझी कटिंग दाखव ना. मेहंदी काढायची तुला? मेहंदी काढायची? थांब तिकडे बघ बरं, तुझी कटिंग दाखव आपण सगळ्यांना. मग किती छान अशी मस्त मशरूम कट केलेली सोनपापडीची बरं का, एकदम छान एकदम छान दिसू राहिली बरं का सोनपापडी. आणि शंभूचं काय चाललंय काय माहिती. सोनपापडे आणि त्याला पाय ना. अरे पै पै काऊन आले?
गाडी तिकडे ठेवली.
गाडी कुठे गेली? पै पै आले काय? इकून टाकली. अरे ए अरे मम्मीची पिशी घ्यायला जा. शंभू पळ, शंभू पळ.
शंभून उलटी पॅन्ट घातली.
अरे आईला घरात तर येऊन द्या पोरांनो. एक दोघ जण दोन्ही कोण पिशा ओढ राहिले.
तर पहा आता आम्ही सांगितलं तुम्हाला की आम्ही गावात पण गेलो होतो आणि आम्ही गावातून आलो आणि त्याच्यानंतर मम्मी त्या पण गावातून आलेल्या आहे. आता मम्मी ते बसलेलं आहे वट्टेवर, काय माहित काय चालू आहे त्यांचं. पोहू आपण. सोनपापडी आणि मी गेले ते बकऱ्या पाजायला चाळीमध्ये.
सोनपापडे
दूध पेलं बकरू.
हा,
तर हे पहा यांचं काय चालू आहे, साड्या पाहायचं काम चालू आहे.
एका मिनिटाच्या आत केलं.
एका मिनिटाच्या आत पिलं.
अरे शंभू शंभू सरक, साड्या सरक,
शंभू काय चालू आहे?
थांब सरक सरक. साड्या पहा किती मस्त आणल्या, सरक ना शंभू.
मम्मी साड्या आणल्या काय?
पाय ना.
साडीची गाडी.
हा थांब ना.
तर बघा आता मम्मी त्या गावातून आल्या आणि त्यांनी मस्त असं साड्या बी आणल्यात बघा. तर मी एक साडी लगेच म्हणजे खोलून पाहिली, कारण ती मला इतकी आवडली ना का मी म्हणलं आता लगेच खोलून बघावी. ही बघ किती छान साडी आहे, मस्त आहे ना.
भारी आणली ना, हिरवा कलर आणला मम्मी. शंभू हे पाय काय आणलं बाय आईने, चाल.
दुसरी पाहू आता कशी आणली मम्मी ना. वाव इथं तर हे बघा, ही पण मस्त आहे बरं का,
एक गुलाबी आणि एक हिरवी आणली काय.
मला घासायची ना.
किती मस्त अशी साडी आहे बघा.
बा.
आणि हे दोन्ही पण साड्या खूप मस्त आहे. शंभू तर कोणती आवडली?
तुम्ही एका साडीची घडी उचकली,
दा हे मला
हा दोन्ही पण साड्या भारी बरं का.
दोन्ही पण भारी आणली.
केवढ्याला आहे मम्मी या? केवढ्या केवढ्याला बसल्या?
बा पण मला
बाबा आता तुमच्या अंदाजाने.
आता आम्हाला काय कळत, आम्ही काय रोज रोज साड्या आणायला जातो का तिकडे?
झाकण कोण
ही साडीच पूर्ण ब्लाऊज पीस प्लेन आहे.
हा मग मी म्हणजे अगोदर पाहिली लगेच मी उघडून म्हणजे हे करून खोलून पाहिली, म्हणलं कशी आहे कशी नाही. ही पण भारी बरं का.
मस्त आहे, दोन्ही साड्या भारी ना,
तर मम्मीने आम्हाला दोघींना म्हणजे संक्रांतीला या साड्या आणलेल्या आहे. तू कोणती घ्यायची कविता?
दोन्ही पण.
घे मग दोन्ही बी. ही पण मस्त आहे बरं का. मम्मी याच्यावर तर प्राइस भरपूर आहे हो.
850.
भारी आहे ना. तर हे बघा, ती पण आम्ही तुम्हाला अगोदर म्हणजे खोलून दाखवली. आणि ही पण बघा किती छान आहे, हिच्यावर पण पूर्ण वर्क आहे. तर म्हणजे दोन पॅटर्नचे दोन मम्मीला वेगवेगळ्या साड्या आवडल्या, मग मम्मी म्हणे बरं आहे दोघींना वेगवेगळ्या. ही पण मस्त आहे बरं का. तर तुम्हाला कोणती साडी आवडली तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की कोणती साडीचा कलर भारी आहे. आम्हाला तर दोघी, तिला पण दोन्ही पण कलर आवडले आणि मला पण दोन्ही पण आवडले. तर बघू आता कविता कोणती घेती. तर बाकी अजून मम्मीने काय काय आणलं ते पण बघू आपण.
मम्मी ना हळदी कुंकासाठी आणलेला असं ना वाणाला.
ते मग आपण बघितलं नव्हतं तिथं, आम्ही जेव्हा तिथं गेलो ना.
हा आम्ही हेच बघितलं होतं बरं का मम्मी.
हा
हा आम्ही तिथं दुकानात गेलो आणि हे बघितलं पंचपाळ आणि मग म्हणलं हेच पंचपाळ घेऊ, पण तुम्हाला सांगायचं सांगितले नाही तर तुम्ही ते चालले.
किती छान आहे बघा हळदी कुंकासाठी, आणि स्पेशल हळदी कुंकाचाच आहे. आणि हा एकदम मस्त आहे.
वेगळे वेगळे आहे ना.
हे एक आहे, ह्या पॅटर्नचे अलग काही आहे आणि ह्या म्हणजे दोन याचे अलग अलग आणलेले आहे मम्मीने. शंभू ठेव. तर आमचे म्हणजे संक्रांतीचे वाण कसे ते बी आम्हाला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण असं आता वेगवेगळे घेतलेच असन.
याच कळस आहे आणि त्याच्यात मग पंचपाळे दोन.
हा तर तुम्ही कशा घेतले मकर संक्रांतीला वाण ते बी आम्हाला तुम्ही सांगा.
शंभू पा लगेच खिशामध्ये ठेवायला.
शंभू इकडे ये. अरे ते पॅन्टीस खिशात काय छान ठेवी तो, इकडे चाल.
इकडे चाल.
झाकण.
याच्यात काय मम्मी? हळदी कुंकू आहे का?
हळदी कुंकू आहे. साड्या पण भारी आणल्या मी.
तर पहा, मम्मीनं आम्हाला साड्या पण आणल्या त्या संक्रांतीला आणि साड्या पण पाहिल्या आता. तर आम्ही पण गेलो होतो गावात बांगड्या ते भरायला. तर आम्ही पण गावातून जाऊन आलेलो आहे. आणि अजून मम्मीला म्हणजे आम्हाला मेहंदीची कोन, नखपालीची बॉटल ते जे लागत का ते पण आणलेलं आहे. आणि हळदी कुंकाला वाण द्यायला पण आणलेलं होतं मम्मीना पंचपाळ ते.
तर बघा आता सगळा म्हणजे संक्रांतीची जी शॉपिंग होती ती झाली, कारण गावात गेलो त्याच्यानंतर जे जे पाहिजे ते सगळं घेऊन आलो. आणि आज बाजार होता, तर मग आपल्याला भोगीसाठी जे जे लागणार होतं तर ते पण सगळं मम्मी घेऊन आलेलं आहे. शंभू नको तुमची आणा ना दाखवायला, तुम्ही दोनच साड्या आणल्या बाहेर फक्त आम्हाला दाखवायला, आम्हाला काय माहित तुम्हाला कोणती आणली. तर आमच्या साड्या पण आम्ही तुम्हाला दाखवल्याच, तर फक्त मम्मीची साडी राहिली होती दाखवायची.
मम्मीची पण साडी एकदम भारी.
हे बघा किती छान साडी आहे. आणि ती म्हणजे आता नाही आणलेली, ती मागच्या त्याच्यात आणली होती पप्पानी, पण मग मम्मीने काय अजून घातलेली नाहीये. तर मग मम्मी म्हणी का जाऊ दे मी आता संक्रांतीलाच घालीन. मग हा हे काय ब्लाऊज हे असं निघला ना, मस्त ब्लाऊज निघलेले.
ब्लाऊज आणि ते शिवावं लागेल ना याच्यावर, हे काय ब्लाऊज पीस पूर्ण प्लेन आहे ब्लाऊज.
तरी बघ किती छान साडी आहे. आमच्या मम्मीची साडी तुम्हाला नक्की आवडली तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. खूप छान साडी आहे,
काय शंभू?
छान आहे ना? हा छान आहे बघ किती छान आहे. अशी घडी घाल. तर बघा आमची सगळी शॉपिंग पण झाली. जे पाहिजे म्हणजे आता भोगीसाठी लागणार जे साहित्य होते ते पण मम्मी घेऊन आलेले आहे. आणि चला तर आमच्या शॉपिंग म्हणजे तुम्हाला कशी वाटली किंवा आमच्या साड्या कशा वाटल्या आम्हाला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
आई इकडे दे शंभू, आई इकडे दे.
तर आणि तुम्ही पण कसे म्हणजे आता संक्रांती सण म्हणल्यावर सगळ्यांनी साड्या घेतल्याच असणार आहे.
हा, आणि संक्रांती सणाला म्हणजे सगळ्या जणी साड्या घेतच राहत्या, कारण की म्हणजे वर्षातला एकच सण राहतो आणि हा पेशल राहतो, त्याच्यामुळे भारी वाटतो.
आणि सुवासिनींचा म्हणजे स्पेशल आपल्यासाठी हा सण आहे, तर त्यामुळे मग आणि गावात गेलो बांगड्या ते भरून आलो. मम्मी ते म्हणणे आता कसं बांगड्या बी भरून या आणि मग बाकी सगळं बी म्हणजे जे जे पाहिजे ते घेऊन आलो. तर चला आता आवरावं लागेल, आता भरपूर झालं, दिवसभर गावात गेलो सगळं झालं. तर चला आता आम्हाला बी स्वयंपाकालाच लागायचं आहे. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.